25 तारखेला आहेर नवमी आहे. आहेर नवमी किंवा अविधवा नवमी किंवा सुमंगली म्हणजेच आहेर नवमी. ज्या स्त्रिया सवाष्ण असताना मरण पावतात त्यांच्या श्राद्धविधी म्हणजे आहेर नवमी. तर या दिवशी पितृपक्षामध्ये आहेर नवमीच्या दिवशी एखादी सवाष्ण जेवायला सांगून तिची खणा नारळानं ओटी भरायची, तिला मंगळसूत्र द्यायचं, जोडवे द्यायचे, म्हणजेच सौभाग्य अलंकार तिला द्यायचे. आणि परत गजरा वगैरे आपण जेवढं आपण शृंगार करतो त्या वस्तू आपण सवाष्णीला दिल्या तर चांगल्याच असतात. आणि त्याप्रमाणे तिचा जो मुलगा असतो किंवा पती, मुलगा असेल किंवा पती, दोघांपैकी कोणीही हा विधी केला म्हणजे सवाष्ण सांगून आणि ब्राह्मणांनाही जेवण देऊ शकतो, ब्राह्मण भोजन दक्षिणा देऊ शकतो. आणि हे सर्व केल्यानंतर त्या गेलेल्या व्यक्तीला म्हणजे सवाष्णीला, जी सवाष्ण गेलेली असते तिला मुक्ती मिळते आणि तृप्तता मिळते आणि ती आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देत असते. अशा प्रकारे ती आहेर नवमी म्हणजे सवाष्णीसाठी करायची असते. जसं पंधरवाड्यामध्ये जी व्यक्ती ज्या तिथीला गेलेली असतील त्या त्या तिथींना त्यांचे श्राद्धकर्म केलेले असते, त्याप्रमाणे ही नवमी म्हणजे सवाष्ण स्त्रियांसाठीच ठेवलेली असते आणि त्या दिवशी त्याच स्त्रियांचे श्राद्ध करतात. आणि त्यावेळेला जो स्वयंपाक असतो तो सर्व श्राद्धी स्वयंपाक म्हणजे आपण जो पितृपक्षात करतो तोच खीर, वडा वगैरे जे आळूची भाजी, आळूच्या वड्या, वडे सर्व हे जे स्वयंपाक असतो तो आपण करायचा आणि सवाष्ण स्त्रीला जेवू घालायचे आपल्या घरातील एखादी सवाष्ण गेलेली असेल तर. अशी ही अविधवा नवमीची माहिती मी तुम्हाला सांगितली. धन्यवाद.